नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर लाडक्या बहिणींसाठी एक अपडेट आलेली आहे. तर लाडक्या बहिणींची केली जाणार प्रत्यक्ष पडताळणी. तर लाडकी महाराष्ट्रात जी लाडकी बहीण योजना आहे तर त्या लाडक्या बहीण योजनेविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सब सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर माझ्या चॅनलवर मिळून जाईल. तर लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या की जे प्रत्यक्षात पडताळणी केली जाणार आहे असं महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी स्पष्ट माहिती दिलेली आहे. तर त्याविषयी आपण खाली पाहूया की म महाराष्ट्रात जे लाडकी बहीण योजनेसाठी जे के वाय सी करताना काही महिलांनी चुकीचा पर्याय निवडल्याची बाब निदर निदर्शनास आली आहे. म्हणजेच जे तुम्हाला ई के वाय सी करायला दिली होती लास्ट टाईममध्ये, तर काही जणांनी तीसुद्धा चुकीची केली आहे लाडक्या बहिणींनी, आणि त्यामुळे त्यामुळे योजनेच्या निकषांनुसार या लाभार्थी महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. आणि महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी ही माहिती एक्सच्या म्हणजेच ट्विटर हँडलवर समाजमाध्यमावर दिली आहे. आणि लाभार्थ्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी करण्याची मुदत देण्यात आली होती. तर लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो की तुम्हाला जी ई के वाय सी करण्याची दिली होती परवानगी, तर त्यातसुद्धा त्या चुका झाल्या असल्यामुळे प्रत्यक्ष जे अंगणवाडी सेविका आहेत तर त्या सेविकांमार्फत कलेक्टरने आदेश दिले आहेत. तर त्या आदेशानुसार तुमच्या प्रत्यक्ष लाडक्या बहिणींचे पूर्ण चौकशी होणार आहे. आणि योजनेचे तात्पुरते संकेतस्थळ बंद झालेलं आहे, तेही पाहणार आहोत की वाशिममध्ये असं अपडेट आलेले आहे की वाशिममधली लाडकी बहीण योजनेचे संकेतस्थळ बंद असल्याने राज्यातील लाडक्या बहिणींच्या ई के वाय सीमधील त्रुटीची पूर्तता रखडलेली आहे. आणि वाशिमसह राज्यातील अनेक लाभार्थींच्या ई के वाय सीमध्ये त्रुटी आढळून आल्याने त्यांचे अनुदान थांबले आहे. तर भरपूर लाडक्या बहिणींचे जे पेमेंट आहेत, हप्ते राहिलेले आहेत तर डिसेंबर नोव्हेंबरचे, आणि अशांमुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो आपण खाली पाहूया की या बाबी तपासणार म्हणजेच आता समजा जे गावातील अंगणवाडी सेविका आहेत तर त्या अंगणवाडी सेविकांमार्फत म्हणजेच कलेक्टरच्या आदेशानुसार ते काय काय तपासणार याची माहिती पाहणार पाहणार आहोत की लाभार्थी महिलेचे वय एकवीस वर्षापेक्षा कमी नसावे. जर तुमचं जर वय तुमच्या मुलीचं म्हणजेच लाडक्या बहिणीचं जर वय एकवीस वर्षाच्या खाली जर असेल तर तुम्हाला हप्ते मिळणार नाहीत, लाडकी योजना बंद होईल. जर तुमचं एकवीस वर्षाच्या वर जर वय असेल तरच तुम्हाला ई के वाय सीमध्ये म्हणजेच अप्रुव्हल मिळेल आणि तुमचे जे राहिलेले पेंडिंग हप्ते आहेत आणि जे येणारे आहेत हप्ते म्हणजे जानेवारीचा जो आता पेमेंट यायचे आहे तर तेही तुम्हाला मिळून जाईल. परंतु जर तुमचं एकवीसच्या आत असेल तर तुम्हाला पेमेंट मिळणार नाही. आणि आणि पासष्ट वर्षापेक्षा जास्त नसावे. जर काही महिलांचं वय जे आहे ते पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे आणि अशांनी काही के काय केलं आहे की एकदम फ्रॉड माहिती इन्फॉर्मेशन अपलोड करून ई के वाय सी करून घेतलेली आहे, परंतु ही पूर्ण चौकशी अंगणवाडी सेविकामार्फत महाराष्ट्र शासन करणार आहे. तर आणि लाभार्थी ही पात्र महिलाच असावी असं स्पष्ट त्यांचं म्हणणं आहे आणि लाभार्थी महिलेचा पती सरकारी कर्मचारी नसावा. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, जर आपल्या घरात जर लाडक्या बहिणीचा जो जो पती असतो तो जर सरकारी कर्मचारी असेल तर आपल्याला स्पष्ट जे पेमेंट झालेले आहेत म्हणजे हप्ते आलेले आहेत ते सुद्धा हप्ते वसूल करण्यात येऊ शकतात. आणि म्हणून आपल्या घरात जर सरकारी कर्मचारी असेल तर आपल्याला लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणार नाही, तर ही योजना तुमची बंद होईल. तर अशी ही अपडेट आहे आणि याचीही पडताळणी केली जाणार आहे. तर लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, अशी ही थोडक्यात अपडेट आहे. म्हणजेच सध्या तरी तात्पुरतं जी योजने संकेतस्थळ आहे ते संकेतस्थळ बंद करण्यात आले बंद करण्यात आलेलं आहे. याचं कारण की fraud information E K Y सीमार्फत अप्रुव्हल करून पेमेंट म्हणजेच हप्ते घेत आहेत काही लाडक्या बहिणी आणि त्यामुळे पूर्ण टोटल महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना ज्या पेमेंटवर परिणाम भोगावा लागत आहे. आणि अशांमुळं महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी निर्णय घेतला आहे की आणि कलेक्टरच्या आदेशानुसार जे अंगणवाडी सेविका आहेत तर त्या अंगणवाडी सेविकांमार्फत गावातल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या टोटल ज्या चौकशी करण्यात येणार आहेत आणि पूर्ण पडताळणी करण्यात येणार आहे की बाबा खरंच की ह्या ही लाडक्या बहिणीचं वय एकवीस ते पासष्ट वर्षाच्या आत असेल का आहे आहे का नाही, त्यांच्या घरात सरकारी नोकरदार आहे का नाही, अशी सर्व चौकशी केली जाणार आहे. तर अशी ही अपडेट आहे लाडक्या बहिणींनो. दिलेली माहिती समजली तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Krish Talk या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून लाडक्या बहिणींची सर्व म्हणजेच महाराष्ट्रातील जी लाडकी बहीण योजना आहे ह्या योजनेची सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलवर मिळून जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.